नमस्कार, मी इंदिरा. News अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मराठ्यांसमोर सरकार झुकलं, जरांगे पाटलांच्या या मागण्या मान्य. ठाण्यातील या घरगुती गणपतीला इच्छापूर्ती गणपती म्हणून ख्याती. 65 किलो चांदीच्या गणेशाला 11 तोळे सोन्याचा मुकुट. जालन्यातील मानाच्या पहिल्या गणपतीला भाविकांची गर्दी. आणि अमरावती काँग्रेसचा सोमय्यांच्या दौऱ्यावर संताप. आता पाहूयात सविस्तर वृत्त. जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी केली होती. त्यावर सरकारने अखेर निर्णय घेतलाय. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी मान्यता देत आहोत. त्यानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील व्यक्तीचे कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास चौकशी करून कार्यवाही करण्यात येईल असं सरकारने म्हटलंय. गणेश चतुर्थीला मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात गणपतीचे आगमन सार्वजनिक मंडपात आणि घरोघरी झाले आहे. परंतु ठाण्यातील एक घरगुती गणपती असा आहे की त्या घरगुती गणपतीची इच्छापूर्तीचा गणपती म्हणून ख्याती आहे. या गणपतीच्या दर्शनासाठी अनेक सिने कलाकार देखील दर्शनासाठी येत असतात. या 65 किलो वजनाच्या चांदीच्या गणेशाला 11 तोळे सोन्याचा मुकुट चढवण्यात आलाय. ही बाप्पाची मूर्ती भाविकांचे आकर्षण ठरत असून यंदा मंडळाने साकारलेल्या संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनाचा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करतायत. अमरावती जिल्ह्यात भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या नियोजित दौऱ्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. या दौऱ्यावर आक्षेप घेत काँग्रेसने किरीट सोमय्या यांचा दौरा हा केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी असून सोमय्या जिल्ह्याची बदनामी करत असल्याचा आरोप केलाय. काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आज पोलीस आयुक्तांची भेट घेऊन राजकीय दबावाखाली न येता कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवावी अशी मागणी केली आहे.
मी जे सांगितलंय ते अतिशय तंतोतंत बरोबर आहे. सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली, माझी विनंती मुख्यमंत्र्यांना आहे आणि दोन्ही मंत्र्यांना आहे, गडकरी साहेबांना पण आहे आणि devendra fadnavis आंना पण आहे. त्यांच्या दोघांचंही हे आजोळ आहे. या आजोळामध्ये जर तुम्ही ही लॅबोरेटरी करत असाल तर हे कसं चालेल? उठ सूट कधी ना कधी हा प्रयोगशाळा ही, हा जो माणूस आहे हा कोणत्या पोझिशनमध्ये आहे, आजी माजी तर सगळेच जण असतात. एवढा कोणता गोंधळ की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हा गोंधळ करतात. आणि कोण आहे Kirit Somaiya? Who is he? Who is Kirit Somaiya? कशासाठी? वाय? हे यांनी उगाचच हे नवीन नवीन आणि इलेक्शन आले की हे दिसतात नाटक करताना. ही नाटकं अजिबात सहन केल्या जाणार नाही. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर जो काय दबाव आणायचा प्रयत्न करतायत महाराष्ट्र शासन, हे बरोबर नाही.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू असून पुणे महापालिकेकडून वॉर्ड रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आलाय. पुणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ झालेली पाहायला मिळते. ही रचना भाजप आणि shiv sena शिंदे गटाला अनुकूल असल्याचा आरोप होत असून काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी या प्रारूप आराखड्यावर तीव्र प्रतिक्रिया देत न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे.
गेल्या वेळेला 2,500 ते 3,000 हरकती सूचना झालेल्या होत्या आणि त्याच्यावरचा निर्णय आपण पाहिला तर त्याच्यावर निर्णयच नीट दिला नाही. कदाचित ही उदासीनता आज पण असेल की गेल्या वेळेला एवढं सगळं मी तक्रारी दिल्या, त्याच्यावर न्याय मिळाला नाही, तर तक्रार देऊन काही होत नाही, म्हणूनच आम्ही सेकंड ऑप्शन उच्च न्यायालयाचं ठेवलेलं आहे. ते त्यांची प्रेस घेतील.
नाही, तसं नाहीये. त्यांनी सांगितलं की बाबा त्यांची पक्ष म्हणून बैठक अजून व्हायची बाकी आहे आणि त्याच्यानंतर ते सुद्धा सहभागी होते, त्यावर काय अडचण नाही.
प्रामुख्याने आपण काही वृत्तपत्रामध्ये अजितदादांचं स्टेटमेंट होतं, त्यामध्ये त्यांनी सर्वस्व पुण्याचे खासदार मुरली मोहोळांना ह्याला दोषी धरलं होतं की आम्ही त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी आमचा पण विश्वासघात केला. ह्याचाच अर्थ असा होतो की मोहोळ प्रभाग रचना करत होते, म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रभाग रचना करत होते. ह्याची गवाही स्वतः पालकमंत्री अजितदादा पवार देतात ना.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडमधील शिरूर कासार तालुक्यातील शिंगारवाडी फाट्यावर ओबीसी बांधवांनी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून घोषणाबाजी केली आहे. गेवराई येथे हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला होता. ओबीसी नेत्यांवर होणारे हल्ले तातडीने थांबवले नाहीत तर रास्ता रोको करण्याचा इशारा यावेळी ओबीसी बांधवांनी दिलाय.
आम्ही दुग्धाभिषेक घातला हाके सरांचा. आमचं एवढंच म्हणणं आहे, 350 जाती आहेत ओबीसी मध्ये, मग ओबीसीने तुमचं काय केलंय? तुमचं जे आंदोलन चालू आहे ना त्याला आमचा काही विरोध नाही, बरोबर. पण हाके सरावर जे हल्ले करतील त्यांना आमचं सांगणं आहे की हे आता सुरेश धस आमदार आहेत आमच्या आष्टी पाटोदा शिरूरचे, तिकडे संदीप भाई आहेत, तिकडे विजयराजे पंडित आहेत, त्यांना आमचं सांगणं आहे ओबीसीने तुम्हाला मतदान केलं नाही का? ओबीसीने तुम्हाला परत ओबीसी तुम्हाला मतदान करणार नाही का? आता तुम्हाला ओबीसी तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगायचं.
नाशिकच्या नांदगावमधील हुतात्मा चौकात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने रस्ता अरुंद झाल्याची तक्रार करत माजी नगरसेविका अक्काबाई सोनवणे यांनी नांदगाव पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारावर आमरण उपोषण सुरू केलंय. या महामार्गावरून अवजड वाहनांसहित इतर वाहनांची मोठी वर्दळ असून अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाल्याने अपघात वाढलेत. या विरोधात आंदोलन करणाऱ्या सोनवणेंच्या आंदोलनाला आठवले गटाने पाठिंबा दिलाय.
अक्काबाई सोनवणे बोलतीये की 15 ऑगस्टाला मला उपोषणाला बसायचं होतं. 15 ऑगस्टाला काही माझा निर्णय लागला नाही. ते रोडाचा अतिक्रम काढण्यात यावा म्हणून मी बसणार होते उपोषणाला. हो, मला बसू दिलं नाही. तर त्याच्यानंतर 8 दिवसाची मुदत दिली, शासनानं काही दखल घेतली नाही. त्याच्यामुळं मी उपोषणाला बसले. मला न्याय द्यावा फक्त. हो, आणि तिथं काही अडचणी येत्या. हो, रोडाच्या ॲक्सिडेंट होत्या. हो, मुलं बाळे शाळेत जात्या. हो, असं.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
उठवायचं, हटवायचं ते.
बारामतीच्या माळेगाव पोलिसांनी दमदार कामगिरी करत तब्बल 7 लाखांच्या मिनी बस चोरीचं प्रकरण उघडकीस आलंय. गुन्हे शोध पथकाने अल्पावधीतच आरोपीला अटक करून चोरी गेलेली मिनी बस जप्त केली आहे. तांत्रिक तपासाच्या आधारे अटक करण्यात आलेल्या प्रदीप शिंदे या आरोपीने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली आहे. माळेगाव पोलिसांच्या या जलद कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. यवतमाळच्या दिग्रस शहरातील श्री पाळेश्वर गणेश मंडळाने यंदा हेमाडपंथी मंदिराची अप्रतिम प्रतिकृती साकारली आहे. त्यात पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्तीची स्थापना करून झाडे लावा झाडे जगवा असा प्रबोधनात्मक संदेश दिलाय. सोबतच मंडळाने केलेला ऑपरेशन सिंदूरची यशोगाथा आणि विष्णू पुराणातील दशावतारांचा देखावा हा भाविकांसाठी आकर्षण ठरतोय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
जालना शहरातील चमडा बाजार भागात बंद पडलेला कत्तलखाना पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आलाय. बंद पडलेल्या या कत्तलखान्याचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारी आल्याने प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने कत्तलखाना हटवलाय. या कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गोंदिया रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म 3 वर उभ्या असलेल्या राहत चिकित्सा बोगीला अचानक आग लागल्याने खळबळ उडाली आहे. आग लागताच रेल्वे कर्मचाऱ्यांनी धावपळ करत आग विझवली आहे. या घटनेमुळे अनेक रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक कोलमडलं असून हावडा मुंबई मार्गावर ब्लॉक घेण्यात आलाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. यवतमाळ जिल्ह्यातील धरणांतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून इरसापूर आणि अरुणावती धरणाचे तब्बल 11 वक्रद्वार उघडण्यात आले आहेत. सध्या पैनगंगा नदीपात्रात तब्बल 18,416 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या भागातील नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन पूर नियंत्रण कक्षाकडून करण्यात आलं आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.